PSR24NEWS Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
कामाची आपण पाहणी केली आहे. धाराशिव जिल्ह्याला नेमकं कधी पाणी मिळणार आहे?
आता जवळजवळ साधारण या योजनेचं 90% काम पूर्ण झालं आहे.
थोडं मागे
काही भागांमध्ये लगेच आपण पाणी देणार आहोत. तो कालावधी काही भागांमध्ये साधारण 2-2.5 वर्षाचा म्हटलेला आहे. माझा आमचा प्रयत्न आहे आणि माननीय नानासाहेबांचं तेच आग्रह आहे की लवकरात लवकर ते पूर्ण व्हावं. त्याचा मी आता म्हणून मी प्रत्यक्ष यासाठी आलो दौऱ्यावर, त्याचा आढावा घेतो आहे की आपल्याला ही योजना किती वेगानं पूर्ण करता
म्हणजे आता तुमची काय एवढी गडबड आहे मग?
7 TMC
मला माझ्या भक्ताला भेटू देत ना, म्हणजे काय तुमचं एवढं काय?
एकूण आता 23 TMC पाणी आपल्याला आणायचं आहे. त्यामुळे त्या गतीने काम झालं आहे, करावं लागेल. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील जी काही चारी पाचशे विभाग आहेत त्यामध्ये आपल्याला जे काही कम्युनिटी वॉटर आहे साधारण 26,000 हेक्टरपर्यंत आपण ते पाणी द्यायचं आपण निश्चित केलं आहे.
वेळ का लागतो नेमका सर या संपूर्ण काळ?
आणि मधल्या काळामध्ये निधीच्या अडचणी आहेत, तर शेवटी राज्यभरामध्ये सगळ्याच महामंडळामध्ये काम सुरू आहे. परंतु जर आपण कामाचा आढावा घेतला तर मला वाटतं इतकं अप्रतिम काम झालेलं आहे जे कधी काळी मला असं वाटतं की अशक्य वाटलं असतं लोकांना. मान्य देवेंद्रजींच्या काळामध्ये त्याला जो गती मिळाली त्यामुळे किमान हा प्रकल्पाचा दृष्टिक्षेपात आलेला आहे, त्याचा फायदा या भागातील शेतकऱ्यांना लवकर मिळाला आहे.
सर, काँग्रेसमध्ये आपण बरेच दिवस काम केलं. राहुल गांधींनी निवडणूक आयोगाच्या विरोधात आवाज उठवला होता. त्या विरोधात निवडणूक आयोगाने राहुल गांधींना नोटीस पाठवली आणि 10 दिवसाची मुदत दिली उत्तर देण्यासाठी.
राहुल गांधीचं काय आहे की शेवटी आता कुठल्याही त्यांना जे वैफल्य आलेलं आहे
घ्या मागं थोडं.
कोणत्याच आघाडीवर त्यांना मान्यता नाही आहे, त्यांना यश मिळत नाही. म्हणून मधल्या काळात आपण पाहिलं असेल की विदेशात जाऊन देशावर टीका करण्यात त्यांनी ठरवलं, पण देशातली कोणी त्याची दखल घेत नव्हती. देशाची बदनामी जेवढी करता येईल तेवढी त्यांनी केलेली आहे. तर आता परदेशात आता पुन्हा लोक परदेशात जाऊन आता दखल घेत नाही, आता देशात येऊन आता त्याची टीका करायला लागलेली आहे. परंतु निवडणूक प्रक्रिया ही निवडणूक प्रक्रिया आक्षेप घेणं म्हणजे मतदाराचा अवमान करण्याचं अवमान ते करताय. त्यांनी उलट मतदारांची माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर, आपण निवडणूक प्रक्रियेबद्दल बोलतो, आपणही काही काळ आक्षेप त्याच्यावरती नोंदवले होते, आपल्या मतदारसंघात मतदान चुकीत झाले सुजय विखे यांच्या संदर्भात, त्या आक्षेप दूर झालाय का त्या ह्याच्यातला?
नाही, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने जो खुलासा केला आहे किंवा माहिती पाठवली त्याच्यामध्ये कुठलाही आता आक्षेप आमचा राहिलेला नाही. त्यामुळे जे निरपक्षपणे त्या निवडणुका झालेल्या आहेत, लोकसभेला खोट्या प्रचारावर आधारित काही यश मिळालं. मग आता तुम्हाला आंध्रमध्ये यश मिळालं, तुम्हाला कर्नाटकात यश मिळालं, लोकसभेला 100च्या वर जागा, मला वाटतं 100पर्यंत काँग्रेस पोहोचली, दोन निवडणूक 40पर्यंत कधी गाठली नव्हती. मग आता काय त्यांनी काही निवडणूक आयोगाच्या बरोबरीनं हातमिळवणी करून काही त्यांनी घोटाळा केले का? पण ज्यावेळेस स्वतःला यश मिळालं तेव्हा घोटाळा नसतो. विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर संपूर्ण जगामध्ये आज त्यांच्या बद्दल ते शिक्कामोर्तब झालेलं आहे विश्वनेता म्हणून. त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा देश पुढे जातोय, आजही अमेरिकेच्या एवढ्या टॅरिफ वॉरमध्ये आज अतिशय भक्कमपणे आणि आत्मनिर्भरतेनं देश या सगळ्या परिस्थितीला सामोरे जातोय, केवळ आणि केवळ फक्त आदरणीय मोदीजींच्यामुळे आहे. आणि त्यामुळे मला वाटतं काहीतरी कारणं सांगून लोकांचं ह्या मिळणाऱ्या यशाबद्दल विचलित करणं हा तर राहुल गांधीची फॅशन झालेली आहे.
सर, राहुल गांधीच नाही तर शरद पवार जे असतील किंवा अनेक ज्येष्ठ नेते याच्यामध्ये आंदोलनात सहभागी आहेत. ही आंदोलन करण्याची ज्येष्ठ नेत्यांना वेळ येते?
असे ज्येष्ठ नेत्यांची ज्येष्ठता त्यांनी सोडून दिलेली आहे. स्वतः एक मला वाटतं काय म्हणतात की ज्येष्ठता वयाने येत नाही. निवडणुकीच्या मध्ये ज्या मालप्रॅक्टिसेस करण्याचे जे आरोप शरद पवार करतात, मला वाटतं ज्यावेळी मतपेट्यांचं काम राज्यामध्ये होत होतं, किती मोठ्या प्रमाणात धांदली पवारांनी केली स्वतः, किती मतदारसंघातली निवडणूक त्यांनी या पद्धतीने फिरवली. जर मला माहिती विचारली स्वतः तर मी सांगेल, त्यांना दिल्लीत दोन लोक भेटले होते, मलाही लोक भेटले काही की पवारांनी आमची 91ची निवडणूक आमच्या वडिलांनी झाली, कशा पद्धतीने
कोण बोलत आहे? अरे गप्प बसा की.
त्यासाठी कुठं कुठं मतपेट्या ह्या तयार होतात.